नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या येते ती म्हणजे तणांची. तर आज आपण अशी तणनाशके पाहणार आहात जी आपण मोकळ्या रानात किंवा बांधावर फवारणी करू शकतो. जर चुकून ही तणनाशके पिकावर फवारणी केली गेली तर या ठिकाणी संपूर्ण पीक नष्ट होते. त्यामुळे आपल्याला अशी ही कोणती तणनाशके आहेत ते आपण पाहूयात. या बिननिवडक म्हणजेच नॉन सेलेक्टिव्ह हर्बिसाइड या तणनाशकामध्ये नंबर 1ला तणनाशक येतं ते म्हणजे Glyphosate 41% SL घटक असलेलं मॉन्सेंटो बायर कंपनीचं राउंडअप. याची फवारणी आपण 120 ते 150 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणी करू शकतो. ही फवारणीसाठी आपल्याला जर आपण यामध्ये युरिया 200 ग्रॅम आणि एक लिंबू टाकलं तर याच्यामध्ये याचा जो रिझल्ट आहे तो 10 पटीने येतो. हे तणनाशक आपण अशा मोकळ्या रानात किंवा शेताच्या बांधावरती मारू शकतो. नंबर 2च्या तणनाशकामध्ये Glyphosate 54% SL घटक असलेलं बायर मॉन्सेंटो कंपनीचंच राउंड अप स्पीड येतं. याचे पण आपण 100 ते 150 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणी करू शकतो. नंबर 3च्या तणनाशकामध्ये आणि सर्वांना परिचित असलेलं तणनाशक येतं ते म्हणजे Glyphosate 71% घटक असलेलं एक्सेल कंपनीचं Mera 71. याची फवारणी आपण 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे बांधावर किंवा अशा मोकळ्या रानात करू शकतो. नंबर 4च्या तणनाशकामध्ये येतं पॅराकॉट डायक्लोराईड 24% SL घटक असलेलं Gramoxone. याची फवारणी आपण 100 मिली प्रति 15 लिटर पंप म्हणजे एका एकरासाठी 1 लिटर या प्रमाणात करू शकतो. नंबर 6च्या तणनाशकामध्ये येतं ग्लुफोसिनेट अमोनियम घटक असलेले UPL कंपनीचे Sweep power. याची फवारणी आपण 100 मिली प्रति 15 लिटर पंप म्हणजेच एका एकरासाठी 1 लिटर 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करू शकतो. ही सुचवलेली जी सर्व तणनाशके आहेत या तणनाशक आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असताना फवारणी करायची आहेत. ही सुचवलेली तणनाशके यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आपल्याला बांधावर किंवा मोकळ्या रानातच फवारणी करायची आहेत. जर पिकावर उडून गेले तर त्या ठिकाणी या आपल्याला पीक पण नष्ट झालेलं दिसतं. काही शेतकरी फळबागामध्ये 2 लाईनीच्या मध्ये याची फवारणी करतात. तर या ठिकाणी फवारणी करताना आपण स्वतःच्या रिस्कवर आणि पूर्वीचा अनुभव असेल तर या ठिकाणी आपल्याला हुड वापरून फवारणी करायची आहे. फळबागेत फवारणी करताना फवारणी ही स्वतःच्या रिस्कवर आणि या ठिकाणी आपल्याला कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काय नॉन सेलेक्टिव्ह हर्बिसाइड आहेत याबद्दल माहिती पाहिलेली आहे. जर आपल्या काही शंका आणि प्रतिक्रिया असतील तर ते आपण कमेंट सेक्शनद्वारे नोंदवू शकतात. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.